नमस्कार मंडळी, आज आपण अक्षय तृतीया निमित्त खानदेशी पद्धतीने रवा गुळाच्या सांजोऱ्या बनवत आहोत. तर या सांजोऱ्याला काही भागामध्ये satori सुद्धा म्हटलं जातं. तर एकदम खमंग खुसखुशीत अशा सांजोऱ्या बनणार आहेत. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्याकडे अक्षय तृतीयेला विशेष कोणता पदार्थ बनवला जातो हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. तुम्ही पाहू शकता सांजोरीमध्ये किती छान गुबगुबीत असं सारण भरलेलं आहे आणि छान खमंग पद्धतीने तळलेली आहे. मंडळी, तुम्हाला माहितीच असेल आपल्या भारतातले जे सणवार आहेत ते विशेष करून सर्व हवामानावरती आणि त्या त्या हवामानामध्ये त्या त्या सीझनमध्ये जे पदार्थ मिळतात त्याच्यावरती आपण जे खाद्यपदार्थ बनवतो ते त्या हवामानाशी संबंधित आहेत किंवा पूरक असे आहेत, जेव्हा आवश्यक पौष्टिक असे असतात. यालाच अनुसरून आपण गुळाचा वापर करून इथे गुळाची संजोरी बनवलेली आहे, जी आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक आहे आणि गुळामुळे आपल्या शरीराची उष्णतेने ऊर्जा कमी झालेली असते, ती ऊर्जा वाढवण्याचं काम करतं. तर बघा आता मी रेसिपीला सुरुवात केलेली आहे. इथे मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे, चिरोटी रवा म्हणतो आपण, तो रवा घेतलेला आहे. मंद गॅसवरती छान भाजून घ्यायचा आहे. सतत परतत राहायचं, ढवळत राहायचं, जेणेकरून एकसारखा सर्व बाजूने भाजला जाईल. खमंग सोनेरी रंगावर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आणि त्यासोबत आपण इथे आता गूळ बारीक करून घ्यायचा, म्हणजे बारीक चिरून घ्यायचा, जेणेकरून तो पाण्यामध्ये लवकर वितळला जाईल. तर इथे मी अर्धा किलो रव्यासाठी 400 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तर गुळाचं प्रमाण आहे ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता, तुम्ही किती प्रमाणात गोड खातात. तर गावाकडे तर अगदी बरोबरीने गुळाचं प्रमाण वापरतात, रवा जितका तितकंच गूळ, पण इथे आपण थोडं कमी घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे 300 ग्रॅमही वापरलं तरी काही हरकत नाही. तर जेवढा गूळ असेल त्याच्या निम्मं पाणी घ्यायचं, गूळ मोजून घ्यायचा वाटीने, तेवढ्या निम्म प्रमाणामध्ये पाणी टाकायचं. आणि आपल्याला इथे कोणताही पाक बनवायचा नाहीये, तर इथे फक्त छान असं सरसरीत असं बनवायचं आहे, लिक्विडी सिरप बनवायचा आहे. त्याला कुठे चाचणी बनवायची नाहीये किंवा तार कुठेही नको, फक्त चिपचिपीत, हलकासा चिपचिपीत होईपर्यंत, म्हणजे अगदी घट्टसर नकोय, पातळसर असा सिरप बनवायचा आहे, कारण की तो रव्यामध्ये छान शोषला गेला पाहिजे. तुम्ही जर पाक कडक बनवला तर ते शोषला जाणार नाही रव्यामध्ये आणि सारण व्यवस्थित बनणार नाही. तर आता इथे आपण रवा थोडा कोमट करून घेतलेला आहे आणि हा जो पाक आहे गुळाचा तो आपण गाळणीने गाळून घेतलाय, कारण की गुळामध्ये जर काही घाण कचरा असेल तर तो गाळणीमध्ये अडकून राहतो. आणि आपण छान असं कोमट केलेल्या रव्यामध्ये आपण हा पाक टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर सुरुवातीला हे तुम्हाला जास्त पातळसर सैलसर सारण वाटलं तरीसुद्धा हा आपण रवा भिजत ठेवणार आहोत. तर जवळपास 12 तास ते 14 तास किंवा पूर्ण एक दिवस आणि एक रात्रभर पूर्ण 24 तासासाठी जरी तुम्ही हे मुरवत ठेवलं तर अधिक छान टेस्ट वाढते. तर इथे आता छान मिश्रण मी मिक्स करून घेणार आणि झाकून ठेवणार. तर मी हे 24 तासासाठी मुरवत ठेवलंय.
म्हणजे आज जर आपण सकाळी हे सगळं सारण बनवलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी आपल्याला सांजोऱ्या बनवायच्या असतात. तर आता हे सर्व सारण मी झाकून ठेवणार आहे आणि ते पूर्ण असा पाक असा शोषला जाणार आहे त्यामध्ये. तर आता हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. दुसऱ्या दिवशी मी इथे काय केलेलं आहे, 2 टेबलस्पून खसखस घेतली, हलक्या रंगावरती परतून घ्यायची. तसंच एक अर्धी वाटीभर आपण खोबरं घेतलेलं आहे. तर खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. खोबरंसुद्धा खसखससोबत हलकंसं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे नंतर खाऊट होणार नाही. आणि ते जे खसखस आणि खोबरं आपण या जे रव्याचं मिश्रण बनवलं त्यामध्ये मिक्स करायचं. तुम्ही बघू शकता पाक बऱ्यापैकी त्यामध्ये मुरला गेलेला आहे. आता छान मिक्स करून घ्यायचं आणि पुन्हा एकदा सारण सर्व एकजीव करून घ्यायचं. आपण आता मैदाचं म्हणजे पारीसाठी आपण पीठ भिजवून घेणार आहोत, तर त्याची तयारी बघूयात आता. आणि या गुळाच्या सारणामध्ये आपण एक 2 ते 3 चमचे तेल आहे ना कडकडीत गरम करायचं आणि ते टाकायचं. अशाने रवा छान असा नरम होतो आणि त्याची चवही वाढते. यामध्ये वेलचीची पूड टाकायची आहे. एक साधारण 5-6 वेलच्या कुटून घेतलेल्या आहेत, त्याची पूड इथे मिक्स करून घ्यायची. इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून आपण रवा घेतलेला आहे आणि 2 ते 3 टेबलस्पून आपण साध्या रूम टेम्परेचरवरचं ऑइल टाकायचं आहे, तेल टाकायचं आहे. तुम्ही इथे तूपसुद्धा टाकू शकतात. आपल्याला हे खुसखुशीत बनवायचं आहे म्हणून इथे थंड म्हणजे रेग्युलर तूप किंवा तेल टाकायचं आहे. आणि कुरकुरीत बनवण्यासाठी आपण गरम तेल टाकत असतो. तर इथे मी थंड तेल म्हणजे रूम टेम्परेचरवरचं तेल टाकले. थोडंसं चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर चव अधिक वाढते. आता थोडं थोडं पाणी टाकून आहे ना सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून छान असं सेमी सॉफ्ट म्हणजे अगदी पुरीपेक्षा थोडंसं पातळसर असं पीठ भिजवायचं आणि पोळीपेक्षा थोडं घट्टसर कणिक भिजवायचं आहे. तर आता छान असं घट्टसर कणिक मळून घ्यायचं आणि 10-15 मिनिटासाठी मुरत ठेवायचं आहे, झाकून ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण जे मिश्रण बनवलेलं होतं रव्याचं ते पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आता लाट्या करून येत ना त्याच्या पाऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर पाऱ्या आहेत ना पुरीपेक्षा थोड्याशा पातळ लाटायच्या आहेत, पण एकदम जर पातळ लाटल्या तर सारण भरल्यानंतर फाटू शकतं तेलामध्ये सोडल्यानंतर. तर मीडियम थिकनेसनुसार असं लाटून घ्यायचं आहे. जसं आपण करंजीसाठी जसं पारी बनवतो त्याच पद्धतीने बनवायची. तर इथे काय करायचं, आपण सगळ्या करंज्या आहेत ना पहिले बनवून घ्यायच्या आणि एका पेपरवरती किंवा कापडामध्ये ना तुम्ही झाकून ठेवायच्या त्या. आणि सगळ्या बनवून झाल्यानंतर त्याचा वरचा जो पापुद्रा आहे ना तो हलकासा कोरडा झाल्यानंतरच तेलामध्ये तळायचा आहे. तेल किंवा तुम्ही डालडा तूप वापरू शकतात, पण मी इथे तेलामध्ये तळलेले आहे.
तर छान असं दाटसर असं छान घट्ट असं सारण भरून घ्यायचं. खूप भरायचं, अगदी पोकळ ठेवायचं नाही. खाताना छान लागतात त्या, नाहीतर असं खुळखुळ्यासारख्या वाजतात कमी सारण भरल्यानंतर. तर पारीमध्ये सगळं सारण भरायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी लावायचं बाजूने आणि दुसरी पारी त्यावरती झाकायची आणि पूर्ण असं पॅक करून घ्यायचं आणि छान असं कातरणीने कापून घ्यायचं आहे. ते फिरकी म्हणतो मी आमच्याकडे. तर ते फिरकीने मी ते कापून घेतलंय आणि व्यवस्थित पुन्हा एकदा पॅक करून घ्यायची सर्व बाजू आणि पेपरमध्ये किंवा कपड्यामध्ये ठेवायचं आणि झाकून ठेवायचं. अशा पद्धतीने सगळ्या त्या करंज्या sanjorya बनवून घ्यायच्या आहेत आणि मग तळायला घ्यायच्या आहेत. तर इथे व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी इथे आता थोड्या मोजक्याच sanjorya बनवून घेतलेल्या आहेत आणि पुढे तळण्याची तयारी केलेली आहे. तर अशा पद्धतीने पेपर किंवा कापडाने झाकून ठेवायचे आहेत. आता इथे तेलासुद्धा आहे ना एकदम कडकडीत नाही तापवायचं, मीडियम हॉट ऑइल करायचं, मीडियम टेम्परेचर ठेवायचं आणि एक छोटासा गोळा टाकून बघायचा. तो हलकेसे बुडबुडे यायला लागले ना की आपलं तेल अगदी बरोबर आहे असं समजायचं. अगदी जास्त मोठ्या आचेवर किंवा जास्त कडक जर तेल तापवलं तर वरची पारी लवकर जळून जाईल आणि आतमध्ये कच्चेपणा राहतो आणि ते लवकर खराब होतात, बुरशी येते त्याला. म्हणून थोडं मंद आचेवरती, लो टू मीडियम आचेवरती आपण ज्या करंज्या आहेत, sanjorya आहेत ते तळून घ्यायच्या आहेत. तर एक बाजू छान असे पूर्ण झाल्यानंतरच पलटवायची, सारखं उलट-पुलट करायचं नाही, नाहीतर ते फुटू शकतात आणि फुटल्या तर मग सगळा तो सांजा असतो ना, तर सारण आहे ते सर्व तेलामध्ये पसरतं, तेल खराब होतं आपलं. म्हणून मग असं अशा पद्धतीने जरा निगुतीने व्यवस्थित काम करायचं, म्हणजे आपलं तेलही खराब होत नाही आणि sanjoryaसुद्धा छान व्यवस्थित तळल्या जातात. तर तुम्ही बघू शकता त्यात किती छान फुलत आहेत sanjorya. तर अशा पद्धतीने सर्व sanjorya आहेत ना छान तळून घ्यायच्या आहेत आणि हवेमध्ये हवेशीर ठेवायच्या. छान पूर्ण गरम म्हणजे थंड झाल्यानंतरच त्या डब्यामध्ये भरून ठेवायच्या. गरम गरम जर भरल्या तर त्या एक तर तो गोड पदार्थ आहे, गुळाचा पदार्थ आहे, तर त्यामध्ये हीट जास्त वेळ राहते आणि मग नंतर आहे ना त्याला पाणी म्हणजे गरमीमुळे त्याचं बाष्प म्हणजे पाणी सुटतं आणि त्याच्याने मग ते नरम पडतात. म्हणून ते छान पूर्ण कोरड्या होऊ द्यायच्या आणि मग डब्यामध्ये पॅक करायच्या आणि मस्तपैकी छान अशा खायच्या. कारण की या सांजोरीसोबत आहे ना माझ्या आजोळची आठवणी आहेत. म्हणजे आम्ही आजीकडे जायचो ना, मामाकडे, तेव्हा आजी ना अशा सांजोऱ्या बनवून ठेवायची. त्यावेळेला जास्त असे खाऊचे पदार्थ म्हणजे आम्ही जास्त असे बाहेरचे पदार्थ नाही आणून खात होतो. घरचे पदार्थ खूप आवडीने खात असू. आणि sanjori तर आमची खूप फेवरेट होती. ही तुम्ही दुधामध्ये टाकून कुस्करून सुद्धा खाऊ शकता. खूप छान टेस्टी लागते. तर तुम्ही कशा पद्धतीने sanjori बनवतात आणि अशाच पद्धतीने बनवत असाल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकतात. तर तुम्ही बघू शकता किती छान असे क्रिस्पी खमंग असे सांजोरे झालेले आहेत. तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि चॅनलवरती नवीन असणार तर सबस्क्राईबचं बटन प्रेस करा, तसंच बेल आयकॉन प्रेस करा आणि आपल्या मित्र परिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये सुद्धा तुम्ही ही रेसिपी शेअर करू शकता. तर चला भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.